हे बघ हे बघ हे बघ हे बघ,
मग
धूर केला साल्यान सगळं.
नदी जवळ
अरे नदी काय जवळ सांगतो तरी तलाव आहे.
तुला येतं पोहायला?
Hey guys, good morning, welcome back to our new vlog. तर गायज, तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल की आम्ही रत्नागिरीला पोहोचलो, पण काल रात्री जरा लेट, जास्तच लेट झाला, बारा एक वाजलेला, म्हणून पुढे मी व्लॉग काय कंटिन्यू नाही केला.
अरे उडी मार ना तिथं, ये तिथं ये ना.
सो आता आम्ही फिरायला चाललो आहे.
अरे काय नाही, तिघा जण तिथं आलो.
आंघोळ वगैरे सगळ्यांनी केली, सगळे रेडी आहेत आता बाहेर फिरायला.
हा मग उडी मार, तू आहेस तिथं उडी मार.
हा फक्त वरून खाली यायला घाबरतोय जरा. इकडे आम्ही काल राहिलेलो आणि दुसरा इकडे थांबलाय, मजा बघतोय यांची.
मोठा अरे याला उडी पायात क्रॅम्प आला बोलतो.
ए तू वरनाच ये.
कुठं? मी बोललो तिकडनं धावत येतोय आता.
अरे ये, तुला शिस्तीत बोललेलो आम्ही खाली यायला उतरून ये म्हणून.
ए जातो तिकडून.
जा तू पण घाक सारखंच कर आता. गायज, इकडनं उतरून यायला भेटलं नाही त्याला, म्हणून एवढ्या लांबून आलाय चालत.
माझी उचल. मग मी आत्तीसोबत बोलायचं नाही की.
गायज, आता इकडे हनुमानाचं मंदिर आहे, तर आम्ही पहिले तिकडे जाणार आहे, मग तिकडून कुठेतरी पुढे मस्त फिरणार आहे. आम्ही खरं तर आम्ही खरं तर जास्त लवकरच बाहेर घरातनं निघणार
नाही, शाळा बघायला जायचं खाली.
आता इथं ऍडमिशन
होतो, पण ते ह्याने टाइम लावला संचितने.
आता शाळेत ऍडमिशन घ्यायला चाललोय.
आता
आमच्या शाळेत ऍडमिशन घ्यायला जायचंय परत.
गायज, खाली एक शाळा आहे, तर तिकडे घागचं ऍडमिशन पण आता आल्या आल्या बरोबर हाताबरोबरच करून टाकतोय आम्ही.
बोल
तर घाग आपला आता रत्नागिरीचा रहिवासी होणार
बरं झालं रे खाली आलो.
तुला परत दहावी द्यायला लागणार आहे, कमी मार्क होते.
आहे. तावडे, घाग आपला रत्नागिरीचा रहिवासी होणार आहे.
बोल.
काय बघा, इकडे पूर्ण असं खाली माळ आहे, रान आहे, असं एकदम पूर्ण प्लेन आहे.
उचल
मळ्या
आणि इकडे मंदिर आहे, ज्या मंदिरात आम्हाला जायचं आहे ते. आणि इकडे पण एक दोन घरं आहेत. इकडे काय आहे रे तावडे इकडे?
घर आहे
घर आहे तिकडे. इथं काजूची बाग आहे, ती खाली दुकान बघितलंस ना?
ते शेत आहे, बाग आहे.
आणि काय इकडे काजूची बाग आहे, काजूच्या बागा आहेत इकडे सगळ्या, सगळी काजूचीच झाडं आहेत इकडे.
त्यांच्या इकडे आहे काजूचं सगळं.
हे घर आहे
आणि हा पूर्ण रोड रिकामी आहे.
ते आमचं सगळ्यात मोठं घर आहे बघा हे बघ.
इकडे रात्रीच्या पण जास्त गाड्या नसतात, काल आम्ही आलो तेव्हा पण जास्त गाड्या नव्हता.
या घरात आहे ना सगळी सगळी एकत्रच आहे.
आता ट्रक वगैरे सगळं चालू आहे इकडे.
आई वगैरे परत आता का मामा आलेला माझा, ते सगळे एकत्र.
काय सागर आम्हाला पूर्ण स्टोरी बिरी सांगतोय त्याच्या गावची.
हा थोड्या वेळानं करतो.
काय ते तिकडे वरती त्या झाडाची पानं सुकली, घाग बोलते कावे बघ किती बसले झाडावर.
रस्त्याच्या आड्यांचं.
घाट पण कावळ्यासारखा दिसतोय लगभग.
गाय बघा, हे ते मंदिर आहे. मंदिराच्या इकडे मस्त बसा बिसायला जागा आहे. आवार पण एकदम चांगला आहे इकडे, रोड वगैरे पण आहेत चांगले. इकडे काजूच्या बागा आहेत सगळ्या.
लावतात अशी झाडं नवीन म्हणजे पानं फुटायला की.
अरे लागले रान पेटले. ती आई बोलली बघ चिंगारी उडाली.
आणि हे आपलं मंदिर आहे.
हा हा
हवं तर घे.
<laughs>
गेला नाही, मी असं आलो होतो मला गावातून आलो.
इकडे संचित नाटक वगैरे होत असेल ना मग स्टेजवर? गाय इकडे नाटक वगैरे होतं कोकणातलं. आणि इकडे हनुमान मंदिर आहे.
तुझी पाच वर्षाची सवारी दाखव सगळ्यांना.
आणि इकडे पण एक छोटंसं मस्त मंदिर आहे.
तारी मंदिर आतमध्ये आहे.
इकडे पण आहे रे.
हनुमानाची मूर्ती दाखवायचं तिकडे दाखवतो दरवाजा.
आहेत घर म्हणते त्याला.
माहिती आहे देवळाला दरवाजा आहे तरी पण दरवाजा दाखवतो.
हे एकदम जुनं मंदिर आहे, खूप मस्त असं मंदिर आहे हे आणि एका चांगल्या जागेवर आहे.
मंदिर वरती रामेश्वरम. हा,
इकडे जवळपास तरी कोणाचं घर नाही, या संचितचं घरच फक्त इकडे जवळ आहे.
काम नाही वाटत तुम्हाला? काम नाही वाटत.
तर देवळात दर्शन घेऊन झालं आहे आमचं. सो आता आम्ही निघालो आहे, आम्हाला गाणगेश्वराच्या मंदिरात सागर नेणार आहे.
हे काढलाच फोटो नीट.
इकडे पण एक गाव आहे आणि इकडे आपण राहतो तो गाव.
हा मग हे उडतं डायरेक्ट.
घाग तो घाबरतोय बिचारे, घाग इकडेला आहे.
डायरेक्ट एवढ्याला की तीन दिवस लाईट नाही, मग मरडत बसा. चार महिन्यातच ना वर्षभराला छापून ठेवतात आणि फक्त बसून खातात.
रत्नागिरीला येऊन आम्ही जेवढं ठरवलेलं ना त्याच्यापेक्षा पण जास्त मजा करतोय. गायज इकडे पण समोर मस्त घर आहे चांगली. आम्ही काल रात्री इकडून आलेलो, काल काळोख होतं ना म्हणून इकडनं काय जास्त दिसलं नसेल. गायज हे बघा करवंदाचं झाड, पण ह्याला करवंद वगैरे काय लागले तर नाही. काल आपली कार इकडे थांबलेली, इकडून आम्ही आलेलो. गायज आम्ही राजस्थानला पण आलोय रत्नागिरी सोबत सोबत. हे बघा कॅक्टस. आपला घाग भाईने मस्तच काम केलंय, ट्रायपॉड घेऊन आला आपल्या घरातून.
सगळे फुलं आहे, सगळे जांबे आहेत.
ग्रुप फोटो वगैरे काढायला भेटेल.
हे बाई जांबे, याला जांबे म्हणतात.
काल रत्नागिरी आम्ही गावाला
काय
काजू,
येताना जो व्लॉग होता त्या व्लॉगमध्ये आम्हाला थंबनेल पण काढायला
त्याला काय बोलतात?
जांबी, जांबी,
जांबी.
भेटला नाही.
काळू झाडाला जांबी बोलतात.
आणि जेवढ्यांनी आमचे फोटो काढले तेवढ्या सगळ्यांनी ब्लर काढले फोटो.
हा जांबीची झाड.
सो आम्हाला थंबनेल तर काय भेटलाच नाही, तरी पण आम्ही त्याचा पण काहीतरी जुगाड करणार आहे.
आंब्याला पण जांबीच म्हणतात, म्हणजे हे पूर्ण जांबीचा एरिया. मग आपण आंब्याचं झाड असलं तरी पण बोलतात ना जांबी.
सो आजच्या आत्ता आम्ही चाललोय कुठेतरी एकदम जंगल जंगलसारखंच आहे हे.
जांबी कशाला म्हणतात? त्यांनी एरिया बनवलाय ना.
इकडनं थोडं पुढे गेल्यावर मग शाळा कॉलेज वगैरे सगळं दिसणार आहे.
ह्याचा फोटो काढ, आंबे झाडाचा फोटो काढ. त्यामध्ये स्टोरीमध्ये ह्याचा पण फोटो आला पाहिजे. हे लांब
हे ना आर्यन, पाच वर्ष झाले आलो खाली गेलास ना, मी गेली पंधरा वर्ष हे घर बंद बघतोय.
शिड्या वगैरे बांधलेत, समोर कुत्रा पण आहे,
काय माहिती
फणस पण लागलेत. हे बघा.
अरे त्याला बांधलाय, चला पटकन.
हे चला ना, अरे असे काय एवढं हे करताय.
हा संची, किती वर्ष झाले घर बंद आहे?
गायज आमच्या इकडे कोकणात आहे ना माडांना असं इंजिन लावून पाणी सोडलं जातं. हे बघा इकडे
हे कशाचं फुल आहे?
हे फुल बघा गाईज, एवढं मस्त वाटतंय.
आमच्या गावात तुला नाही देणार, चल.
इकडे एकदम रानात असं लक्ष विक्ष द्यायला कुत्री बित्री बांधलेली आहेत चांगले चांगले. आम्ही लोक फिरतोय मस्त.
हो, त्याने ते
तावडे तावडे जा ना, त्याची साखळी सोड ना, जा ना. <laughs>
संचित पाणी लय कमी झालं.
गाव इकडे ब्रिज वगैरे मस्त आहे, फक्त ब्रिज जरा जास्त हलतंय. आणि खाली एकदम मस्त पाणी आहे छान असं. ह्या साईडला पण मस्त पाणी आहे एकदम.
तुला छोटे मासे काढायचे असेल ना बाहेर तर पायाने काढशील आरामात.
नाही एवढे इझी नाही भेटत ते, एवढे इझी नाही भेटत.
बाबा असं असं करून येतात छोटे मासे बाबा, एवढे एवढेसे आम्ही गावाला काढतो ना.
गाय त्याच्यात छोटे छोटे मासे पण भेटतात. ए वरती गुरं आहेत का रे संचित?
हो ते बघ ना माकडं, ती माकड ते बघ, घाग ते बघ घाग.
माकड तो बघ.
नाही संचित,
गायज माकड पण आलीत गायज.
संचित, तुझे भाऊ आले तिकडं.
संचित ते बंद केलं.
माझा भाऊ म्हणजे
ए, मगाशी काय बोललाय? ए संचित, ए या झाडाला काय बोलतात? कालच्या झाडाला काय बोलतात?
लांबी
जांबी.
शिगाण भिजो, आता गड चढायचं.
त्याचे जे छोटे छोटे जे आहे ना तो मोहर येतो, त्याच्यावर काजू लागतात ते सगळे.
हा, जांभळा बोलतात.
आंब्याला पण मोहर असतो.
ए आर्यन कशाला हात नको लावा.
ना.
गायज हे इकडनं वरती चढून जायचं आणि इकडे सी सी टी व्ही वगैरे पण लावलेत,
नाही, खाली फुल तोडले.
तिकडची काजू असतात ह्याच्या अगोदर.
कारण इकडे चोरी बिरी होऊ नये म्हणून सी सी टी व्ही वगैरे लावून ठेवलेले असतात इकडे.
मग कुठे कॅमेरा? मला अजून दिसणार नाही.
गायज ही रत्नागिरीची शाळा आहे,
हे बघ, बघ, हे भारी आहे रे.
इकडे लहान मुलांना जाण्यासाठी.
जाऊ दे.
गाडीकडे आपण दोघं खेळूया, तू एक काम कर.
चल ना पुढे चल.
ते बघ, अडकला जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गायज शाळा बघा इकडे मस्त आहे, छोटीशी अशी लहान मुलांसाठी शाळा,
मुंबईतली
लहान मुलांची शाळा आहे ही. हा त्या लोकांना खेळायला ग्राउंड आहे,
व्हिडिओ ना फोटो काढतो.
खाली पूर्ण ओपन आहे एकदम. गायज ही दुसरी वाडी चालू झाली. इकडे पण एक छोटीशी शाळा आहे, पण ती शाळा बंद आहे.
आहे इथे पण शाळा आधी
जी आपण मागे शाळा बघितली तीच शाळा चालू आहे. त्याच्यात लहान लहान मुलं पण शिकत होती, पहिली दुसरी तिसरी चौथीची मुलं.
अरे ग्रामपंचायती सारखं आहे ते. ए
आम्ही घागचं ॲडमिशन करायला आलेलो.
गाव कुठे? ए तारीख फोटो काढ, तुझ्यासाठी लय काम आलं.
गाईज हॉटेल मॅनेजमेंटसाठी कॉलेज भेटलं. आता तावड्याने मी इकडे यायचे बाकी आहे फक्त ॲडमिशनला.
हे सोडून मी नाही येत.
तावडे माझ्यासोबत फक्त ॲडमिशनची प्रोसेस करायला येणार आहे, बाकी तावडे ॲडमिशन नाही घेणार आहे. इकडे दुकानं वगैरे आहेत गाईज. इकडे ग्रामपंचायत या गावाची,
घाट तुला जास्वंदाचं फुलं आवडतं ना, ते बघ तिकडे जास्वंदाची फुलं आहेत.
हा, मी गणपतीच आहे.
हा. त्या लाईन नसायची.
इकडे राशन भेटतं. आणि इकडे
घर आहे.
बँक, इकडे घरं वगैरे दुकान वगैरे सगळे इकडे लागतं. घाग लय खुश झाला आमच्यात जरा.
आपण चाललोय कुठं?
घाग
आता आपण कुठं?
तिसरी वाडी. या वाड्या आम्हाला सगळ्या आतमध्ये आलेल्या आहे, दोन तीन लाईनीतच भेटल्यात.
आता मला फक्त एवढं सांग,
चल इथनं.
हे काय?
चल पुढे आता.
हे
हे काय रे
वाकडा पण तिथं नाही आहे.
हा मंदिर आहे ना पहिला वाला होता तो.
इथं मग अजून पुढे पुढे दाखव ना गाव अजून.
गाय, हे जुनं मंदिर आहे.
इकडे कुठली शाळा आहे?
वाकडा
गागला अजून गाव बघायचंय पुढे.
हे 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 कॉलेज आहे का?
इकडे उन्हात सगळ्यांची तोंड करपली.
पागल
लटकून.
गावी आल्याची गावी येण्याची जर मजा तुम्हाला घ्यायची आहे ना
हे बघ ना, असं वाटतं वरती चढून तिथं उभा राहा बसा.
एक काम कर, त्याला पारावरती जाऊन बसू.
तर कोकणात यायचं. हे बघा गाईज, इकडे घरं वगैरे किती मस्त छान छान आहेत.
लटकू काय? असं बोल.
इकडे मस्त वडाचं झाड आहे
हे असं काय आमच्या इकडे
काय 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 इथं
याला तू लटकू
आणि इकडे काय तर
बस,
पण शकतो.
वडावरती
इथं बसू शकतो आपण.
तू लट
बसलं हा ना, तारेसारखं कसं आहे एकदम बारीक आणि वर गेले.
कोकणात अशी होळी जाळली जाते, एवढी मोठी होळी. गाईज, हे हरिहरेश्वर मंदिर आहे, खूप मोठं आहे आणि खूप चांगलं आहे मंदिर.
मार बीर खा भेटून.
असं काय आलं तिथं फक्त ब्राह्मण लोक जातात.
आता आम्ही इकडून थोडं पुढे जातोय, अजून
अजून एक कुठेतरी
अगं तिथं तुझा
एक
आहे रे,
माळा
मंदिर भेटणार मग पुढे गेल्यावर.
अजून एक मंदिर आहे ना.
आता आमचा नेक्स्ट स्टॉप सरळ त्याच मंदिरात आहे.
चुकल्यासारखं वाटतंय का सगळं?
ते मंदिर इकडचं मेन मंदिर आहे आणि उद्या
मला माहितीच नाही ते मंदिर.
ए
त्याच मंदिराची पालखी.
मला चुकल्यासारखं वाटतंय कारण की
संचित, ए संचित, संचित, आता आपण ज्या मंदिरात जातो त्याच मंदिराची उद्या पालखी आहे ना?
जाऊ दे, कुठेतरी फिरतोय ना.
हा मंदिराची नाही टीव्ही.
हां. म्हणजे गाय इकडे पारंब्या भेटल्यात आम्हाला. आम्ही लोक लटकतो इकडे, खूप मस्ती बिस्ती करतोय आम्ही.
तिथे नका
आता येईल.
ते मी लटकला नसतं, तुम्ही असं चालत.
गाय सगळ्यांनी डेअरिंग केली, सगळे चांगले लांब
नाही हे नको घेऊ,
हा
लांबपर्यंत लटकले.
बाजूचं नको घेऊ.
गेम मी दाखवलेला आहे यांना.
हा गेम ह्याने दाखवला, पण तो गेम आम्ही पुढे चालत ठेवला आणि ह्याच्यापेक्षा आम्ही प्रो
बस हा बॅकग्राऊंडला लावायचा ना, ह्याच्यावरती फोटो लावायचा.
पण हा काय कामाचा नाही.
बनलो. ए ह्याच्यापेक्षा आम्ही प्रो बनलो या गेममध्ये.
म्हणजे समजेल पण नाही.
गाईज इकडे आम्ही थंड काहीतरी प्यायला आलोय.
फक्त नीट घरी द्यायला पाहिजे बस.
हा घाग आम्हाला गेम दाखवला, पण आम्ही त्याच्या गेममध्ये प्रो बनलो. इकडे पण असं दुकान विकान आहे भाजी बिजीचं. गावाला इकडे असंच असतं, मग मार्केटमध्ये पण जास्त जायची गरज नसते, अशी बाहेरच पटकन दुकानं भेटतात.
हे बघ. ए आर्यन,
हे कोणतरी या.
अरे दादा, अरे हे
फाटलं येड्या.
मी हे काय केलंय पण भाडलंच आहे.
गाईज
आठवी ते पुढची आहे.
हे इकडे जाऊन व्हिडिओ दाखव वरती
ही आठवीच्या पुढची शाळा आहे, ती प्राथमिक.
आठवी ते बारावी
वरती वरती इथं झाडावर दाखव ना.
हे कॉलेज
गाईज हे बघा माकड कुठे,
शाळा, आठवी ते बारावी
काय बघ इकडे
हा बघा गाईज माकड.
मग कॉलेजच झालं ना ते.
शाळा, बारावी पर्यंत शाळा.
दोन आहेत.
जे
दिल्ली इथं बारा पर्यंत, दिल्ली आणि गाव बारावी पर्यंत.
गाईज ही आठवीच्या पुढची शाळा आहे. आठवीच्या पुढे सगळं इकडे शिक्षण होतं बारावीपर्यंत. हा या शाळेचा बोर्ड वगैरे इकडे एकदम. काय आम्ही ट्राय तर करतोय एका दिवसात जास्तीत जास्त फिरायला भेटेल याचा. <laughs> मांजर चावणार असेल.
ए ए त्याने ओळखला नाही मला. मी म्हणलं सोड जाऊन दे, ओळखला नाही तर.
अरे घाग, ते पोटात सगळं मिश्रण बनतंय तुझ्या.
हे बघ, इथं अजून भरपूर आहे. आर्यन, कुठलं मंदिर आहे? हा, गांगेश्वराचं मंदिर. गांगेश्वराचं मंदिर इथून वरती ना सरळ.
हा इथं दुकान दिसेल बघ, लय नाही थोडं जवळ.
चालेल, thank you.
Thank you. हा
Hotel पाहिजे का
फेक
ए तावडे
फेक रे,
गाईज इकडून आता मी मगाशी जे
ए पाहिजे का
फेक रे.
गाणगेश्वर मंदिर सांगितलं तिकडे चाललोय.
तरी पण ते चुकल्यासारखं जरा वाटत होतं.
आम्ही मगाशी जिकडे गेलेलो वडा वडाच्या इकडे, ते आमची जागा चुकलेली, पण आम्हाला तिकडे मजा वगैरे करायला भेटली.
अरे ते डॉक्टर
आता मंदिरात चाललोय.
हे काय
माझ्या ट्रायपॉडचा बघा काय केलंय यांनी, हार बनवून घातलाय गळ्यात.
आणि मुंबईला मर्सिडीज.
अरे हातात नाही
याचीच ती कामं असणार.
माझी कामं.
गाईज फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोचलो. उद्या आम्हाला इकडे जायचं आहे. उद्या जी पालखी आली आहे ना त्या पालखीसोबत आम्हाला इकडे जायचं आहे. हे इकडे मस्त गाय वगैरे गागला. आर्यन
लालाने खाल्ले. ए
जरा गप बसा ना.
यो अरे
हे घे, तुला बसायला गेले.
गाय, इकडे सगळे प्रोग्राम वगैरे असणार आहेत उद्या.
हे सागर, याचा पण फोटो काढ आपण.
पालखी वगैरे बसणार आहे उद्या आणि इकडे पालखी नाचवणार.
इथे नाचवतात एवढं पूर्ण पूर्ण.
एवढा सगळा कंपाऊंड आहे पालखी नाचवायला.
हे पावसाळ्यामध्ये सगळं हिरवं हिरवं होत असेल ना?
आणि हे ते आपलं मंदिर आहे.
संचित थांब, संचित थांब, फ्रेम मध्ये आहेस तू, लय पाठी यायला लागलाय.
उद्या आम्ही पालखीसोबत इकडेच येणार आहे गाईज. उद्या खूप धमाल करणार आहे आम्ही.
आर्यन थांब, आर्यन
पण बघू उद्या आम्हाला व्लॉग बनवायला भेटतो का, कारण उद्या खूप धावपळ पण होणार आहे आमची.
आलास.
उद्या आमची खूप धावपळ पण होणार आहे. मग आम्ही उद्या बघतो आम्हाला व्लॉग कॅप्चर व्लॉगमध्ये सगळं कॅप्चर करायला भेटतंय का. झालं तर ते नक्कीच करू. आणि मुंबईला जाताना आमच्यासोबत आमचा हा एक मेंबर आमच्यासोबत नसणार, संचित. बाकी आम्ही चौघं असेच्या असे जाणार आहे मुंबईला. ते तेच ठिकाण आहे जिकडे उद्या पालखी आहे आणि ते पालखीच्या आधीची सगळी शांतता आहे, पालखीच्या आधीचं हे वातावरण आहे. उद्या पालखी आल्यानंतर इकडचं पूर्ण वातावरण बदलणार आहे. या लोकांना यांचा मित्र भेटला एक. सो आपण मुं- मंदिरात जाऊन बघू इकडे.
काढली असेल
अरे टाकी भरली ती.
तू माझ्याकडनं बोलण्याची अपेक्षा करतोयस, कळतंय ते मला.
गाईच हे बघा, ग्रामदैवता गाणगेश्वर मंदिर.
तुला असं आहे ना की बोल माझ्याजवळ आता.
गाईज या मंदिराच्या आतमधलं नको आहे, नको.
काय नाही उघडत नाही.
मंदिर
बोलून घे.
पाय पडायला नाही ना.
सागरला पण फोटो घ्यायलाय.
मला वाटलं लॉक बीक लावलाय.
ए येऊच देऊ का तो?
येऊन देऊ काय घरचा आहे तुला?
अरे मध्ये तो दाखल करणार चालेल ना.
हा तेच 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 तेच.
उलटा राहायचं, असं राहायचं.
देवांची नाव वगैरे लिहिलीत वरती आणि खाली मूर्ती वगैरे.
आपण ओलांडून आलोय खरं.
हे आमची ही पहिली पालखी आहे. आता मोठी आणली जडवाली. इकडे ढोल वगैरे असतात वाजवायला, नाचवताना.
नाचवताना
खरंच मन खूप प्रसिद्ध झालं एकदम. या लोकांचं मंदिर पण खूप मोठं आहे एकदम असं आणि यांचं ग्रामदैवत आहे हा. तर तुम्ही इकडे मंदिर बघू शकता, अशा प्रकारे खूप मोठं मंदिर आहे. आर्यन, मंदिरात कसं वाटतंय?
हे त्याला बघत
चांगलं वाटतंय ना? एकदम शांत आहे काय? आवाज वगैरे कोणाचाच काहीच नाही इकडे. काय आम्ही लोकांनी कधी विचार पण केला नव्हता.
नंतर याला तावड्याला करवेल तावडे एकटा पडला की बस पप्पा उद्या माझे तिकीट काढून दे, मी चाललोय मुंबईला.
रोज आम्ही संचितच्या घरी जाऊन गेम खेळत बसायचो. रोज आम्ही त्याच्यासोबतच जास्त टाइमपास करायचो. आज त्याच्या गावाला असं वाटलं पण नव्हतं.
हे हे दिलं आहे.
आणि हा घाग मेन म्हणजे आम्हाला तर वाटलंच नव्हतं येणार आहे, पण घागने पण लास्ट टाइमला आम्हाला शॉक दिला एकदम.
आपण सगळे गेम मध्ये असतो आणि तर
काय आम्हाला लोकांना नवीन पानं भेटलीत. आम्ही त्या पानांसोबत खेळतोय बघा.
ए हे माझे चोरलेले, हे माझे चोरले.
<laughs> ए मला दे ना बनवून.
याचा ओनर मी आहे.
हे मधमाशी आले, <laughs> मधमाशी आले.
कुठे?
माझी तर सुरुवातच नाही होत.
काय मधमाशी आली
अरे हे वाजवते बघ ना मधमाशी.
वाचतंय का?
<laughs>
गाय हे जे माझ्या हातात आहे ते करवंदाचं पान आहे. आर्यनने आम्हाला एक नवीन ट्रिक दाखवली, ती ट्रिक तुम्हाला पण दाखवतो मी. <laughs>
सागर पाहिजे ते मोठे पण इकडे आहे बघ, मी गॅप आहे.
गायज आम्ही आता इकडे हायवेला जातोय इकडनं, मग तिकडूनच सर्व मुंबईला निघणार आहे. आम्ही लोक आता सर्व चालत मुंबईला निघणार आहे. संजितला कंटाळा आलेला, इकडून जायचंय.
ओ my God, shortcut तावडे.
<laughs>
हा ओरडतोय.
गायज इकडे करवंदाची झाडं वगैरे आहेत, एकदम मस्त, एकदम माय हा. हे बघा काय त्या दगडांच्या खाली खेकडे भेटतात आम्हाला.
हे बघ, हे मासे आहेत ना, ते पा अं, तू पाण्यातून काढशील असं हे करून बुलबुले करतात.
तर आम्ही आता मस्त पाण्यात बसलोय, पाय बी टाकून, पाय एकदम थंड थंड वाटतायत. हे दोघं इकडे बसले आहेत. <laughs> गायचा मासे पकडायला आले.
काय तुला मुंबईचे डॅम वाटलं ते?
आपले मित्र सगळे पाण्यात बसलेत, मस्त मजा करतात इकडे.
पप्पांना विचारू ना, पप्पांना माहिती असेल. चला
थंड थंड वाटलं, फक्त लेंगा जरा जास्त भिजला माझा खाली.
आमचा नाही भेटला, आम्ही वरती घेतला.
अरे काय तिकडे गावची घरं बघा, मला ही अशी घरं खूप आवडतात, जे एकदम अशी ओल्ड थीमवाली असतात ना घरं. आता तर आमच्या गावाला सगळ्यात जास्त लोक बंगलेच बांधतात. सागर आपण एक तास तरी फिरलो ना,
हा,
लय
एक तास.
एक तास दहाला निघालोय घरातनं.
गायज आम्ही दोन अडीच तास तरी फिरलो असं मस्त. आता इकडे साफसफाई वगैरे केली, चांगली चांगली साफसफाई वगैरे केली आहे इकडे. आता मस्त उद्या पालखीची तयारी चालू आहे. आता घरात थोडा वेळ टाइमपास करणार,
बघ, तू जास्त बोलू नको, नाही तर तिकडे बघ काय.
आता घरात थोडा वेळ टाइमपास करणार आणि मग कुठेतरी मग फिरायला जाणार. फिरायला म्हणजे संचीचे मम्मी पप्पा आता येतीलच ना, माझे पप्पा कुठल्या तरी डॅमला नेणार आहेत आम्हाला.
बापरे बघ.
गाईज एवढं आम्ही कंटाळून पत्ते खेळत होतो, मला तर काय खेळायला येत नाही, हीच लोकं खेळत आहेत. तिकडे ते दोघं झोपलेत आणि इकडे आम्ही तिघं झोपलो. सकाळी आम्हाला नदीत फिरणं लय महागात पडलंय.
पण काल आलो इथं असं काल
ए संचित, आर्यन, दोघांनी पाय दाखव ना तुमचे.
हे बघ कसं वाटतं मस्त.
<laughs> माझे पाय बघा.
तुझ्यावर दाखव. हे बघ, काल इथं आलो दुपारी, असं वाटतं इथं आपण रोजच फिरतो.
ती खाजखुवली जी असते ना, तिले म्हणजे पान असतं ते, त्या पानाला म्हणजे पान अंगाला लागलं काय त्याला खूप खाज खाते. आणि आमच्या लक्षात नाही, आम्ही येताना त्या जंगलातून आलो ना, मग आम्हाला खाज लागली ती अंगाला.
कोण ना खात
तर आता आम्ही पत्ते खेळत बसलेलो तेव्हा आम्हाला ती खाज जाणवायला लागली.
अरे आताच बोंबलतोय.
मग आम्ही आता इकडे ते पाहायला रखा वगैरे लावली आणि
मला पण चावतंय थोडं थोडं.
शॉटगन आहे असं चालतंय.
आता त्याच परत झ झऱ्यावर चाललो आहे. तर तिकडे जाऊन हे पाय हातपाय वगैरे धुणार, थोडा वेळ बसून राहणार.
नसल्यावर बघितलं
आमच्यातला एक
हे बघ, ते लागलं नाही ते.
मला पण मला लागलं तसं.
आमच्यातला एक सागर तो घरात झोपलाय, त्याला उठवलं नाही आम्ही. आम्ही चौघं चाललोय आता, ते पण हाफ पॅन्टवरच चाललोय. सकाळी मस्त ड्रेस ड्रेसिंग मारून फिरत होतो सकाळी, आता एकदम होळी
तुला कसं झालं नाही?
काय माहिती, तो जीन्स घालून
आता एकदम होळीसारखे फिरतोय. काय संध्याकाळचा टाइम झालाय, ऊन पण चांगलं पडलंय, फक्त सोबत खेळायला कोण नाही आमच्या. ए तावडे, आता खेळायचं का रे क्रिकेट?
काय
आणि काय या टाइमला क्रिकेट खेळायला मजा येते रे.
हे अजून तरी
अजून हा खेळूया ना, त्यात काय.
बॉक्स ठेवूया ना इथंच ठेवू.
थोडंसं असं, खाली असं मळा नाही का छोटासा शेतीसारखा खेळायला रे, खेळायच्या पुरती,
मया हायच रे, पण ते आपल्याला नाही आहेत ना.
ओपन मध्ये
खेळायच्या पुरती ओपन मध्ये खेळायला म्हणजे असं.
सगळीकडे गवत आहे असं असं
हा मग बॉक्स करून खेळलो असतो तिकडे, पण ओपन मध्ये बाहेर.
असे पाटे वगैरे तिथे खाली.
हा मग चालेल ना. बाग आहे काय अख्खी? नाही, पुढे वेगवेगळी पण झाड आहेत. चिकू लागलेत गायज.
घास तोडत होता.
आमच्यात फक्त हाच एक नीट राहिलाय.
खाली ना
ह्यालाच कसं काय नाही झालं काय माहिती. आम्हाला चांगली मजा मग ती हे
त्याच्यावर म्हणून ते बांधून ठेवलं.
काय त्याला चावतं ना त्याला पण एड्या.
लागली. तुला चावतंय?
हातावर चावतं त्याच्या, पॅन्ट घातलं त्याला पण.
कसा एक्सपिरियन्स वाटतोय सांग जरा.
लय खाज आली आहे, लय जोरात चावतंय.
लय खा झाली, लय जोरात चावतंय. असं येडे जायचं साऱ्यान तुला येत नाही येडे.
तूच चाललाय, मी नाही जात एवढा लांब. चल.
उलटी मारायला कॉन्फिडन्स नाही.
नाही रे, मला वाटत आता दुपारचे कोण आले असतील कपडे धुवायला.
टाइम झालाय त्यांचा.
तर आपण आपल्या सकाळच्या स्पॉटवर आलेलो आहोत, पण सकाळी जरा ते महागात पडलं ह्या स्पॉटवर आहे ना. आता त्या जागेवर जाऊन बसायचंय. आता हा पॅन्ट आता उतर ना संचित, आता काय टेन्शन आहे रे तुला. आपला चौगुले तर वरतीच नाचतोय.
गाणी सारे गाणी गाणं
आम्ही आमची खाज मिटवायला परत
जास्त फालतूगिरी करू नकोस. काय ना
आम्ही इकडे खरं तर काल आलोय, पण ते इकडे येऊन असे बसले ना, जसं काय वाटतंय की आम्ही इकडचेच इकडचेच असल्यासारखं वाटतंय. आपला काका तर बघा तोंड बीड मस्त धुवून बिवून आलाय, त्याला माहिती नाही सागर तिकडेच गायब झालाय. तो आंघोळ बिंघोळ करतोय.
आता बघ हात मारतोय असा.
बसलोय इकडे.
काठी फिरवायला येत नाही.
मावशी फिरली आता फिरत.
थोडं कोण दिसलं ना तर सांगा आधी, डायरेक्ट पळू नका.
रात्री जेवलोय बिवलोय एकदम मस्त. आणि काल जरा लेटच आलो ना आम्ही तसे पण, स्वतः राऊंड वगैरे मारायला आलोय.
पळू थांब जरा बंद.
आजचा आपला ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल दिवसभराचा. तर आज आम्ही खूप मजा मस्ती केली.
चालू का? तू का थांबलाय?
तर आजचा ब्लॉग एंडपर्यंत बघितला म्हणून खूप खूप धन्यवाद.
दिसतं तिथनं योग्य
तर आजच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा,
खाली नाही जायचंय.
माहित आहे मला.
कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे तोंड कर ना.
आणि उद्या इकडे पालखी येणार आहे, सो तो ब्लॉग पण बघायला विसरू नका. तर त्या पालखीच्या आधी आम्ही एका नदीवर पण आंघोळ करायला जाणार आहे, तर ते सगळं आपल्याला बघायला भेटणार आहे तिकडे.
चिकना ना काय भाई.